ब्रह्म मुहूर्तावर करा हे दोन काम, प्रगतीचा मार्ग आपोआप सापडेल. असे म्हणतात की कोणतेही काम पूर्ण करण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम आणि चांगले नियोजन आवश्यक आहे. परंतु काही वेळा व्यक्तीचे नशीब असे असते की कष्ट करूनही अपेक्षित फळ मिळत नाही. यासाठी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठून दोन अचूक उपायांचा अवलंब करावा लागेल, ज्यामुळे तुमचे नशीब तर बदलेलच, शिवाय यश तुमच्या मागे येईल. सनातन धर्मात ब्रह्ममुहूर्त अत्यंत विशेष मानला जातो. या काळात उठणे आणि कोणतेही काम करणे खूप शुभ मानले जाते. तुम्हालाही तुमच्या जीवनात सुखसमृद्धी, ऐश्वर आणि प्रगती हवी असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठून या दोन गोष्टी करा. ब्रह्ममुहूर्त कधीपर्यंत असतो? हिंदू धर्मग्रंथामध्ये ब्रह्ममुहूर्ताला अतिशय विशेष आणि शुभ मानले जाते. या काळात उठल्यानंतर केलेले प्रत्येक काम यशस्वी होते असे म्हणतात. धार्मिक ग्रंथानुसार ब्रह्ममुहूर्ताची वेळ पहाटे 4 ते पहाटे 5:30 अशी मानली जाते. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहते आणि अशा लोकांचे भाग्य उंचावर असते. ब्रह्ममुहूर्तावर उठून दोन उपाय करावेत. ज्योतिषशास्त्रानुसार जी व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठते ती नेहमीच यशस्वी होते. या काळात पहिला उपाय म्हणजे चमत्कारी मंत्राचा जप करणे. ब्रह्ममुहूर्तावर उठून प्रथम स्नान करून सुखासनात बसावे. त्यानंतर डोळे बंद करून या मंत्राचा जप करा. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावर उठून दुसरा योग्य उपाय अवलंबल्यास तुम्हाला अनेक फायदे मिळू शकतात. यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठून दोन्ही तळहाताकडे पाहून कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदम प्रभाते करदर्शनम या मंत्राचा जप करावा.